सत्यज्ञान अनंत गगनाचे प्रावरण नाही रूपवर्ण गुण जेथे. त्याचं ज्ञान किती मोठं आहे तर गगनाला आवरण घालू शकेल असं ज्याचं ज्ञान आहे तो ज्ञानानंत आहे. त्याचं ज्ञान कसं आहे? सत्य आहे. सत्य आता तोच सत्य आहे, त्याच्यामुळे त्याचं ज्ञान सत्य असणारच आहे. सत्यव्रतम सत्यपरम च सत्य सत्यस्य योनी निहितम च सत्य सत्यस्य सत्यमृत सत्य नेत्रम सत्यात्मकम त्वम शरणम प्रपन्ना. त्याचं ज्ञान सोडलं तर बाकीच्या जगातलं सगळं ज्ञान असत्य आहे, बाकी फक्त तो सत्य आहे. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे. काही जण म्हणतील पण सगळं मिथ्या आहे तो सोडून असं सांगणारं वेदांत आहे. नीट आहे का? तो सोडून सगळंच मिथ्या आहे असं सांगणारं वेदांत आहे. मग तुम्ही कसं काय म्हणता त्याचं ज्ञान सत्य आहे? ते जरी मिथ्या असेल तरी सत्यापर्यंत पोहोचवणार आहे म्हणून ते सत्य आहे. कळलं का मी काय म्हणले ते? वैतागले का तुम्ही? नाही ना? चुळबुळ चालू झाली, गप्पा चालू झाल्या म्हणून विचारते. शेवटचा मुद्दा म्हणते, एकच एवढं फक्त ज्ञानानंत गगनाचे प्रावरण एवढं सोडवते, उर्वरित पुढील भागात. आणि एवढं तरी ऐका. त्या भगवंताचं ज्ञान मिथ्या असेल तरी सत्यापर्यंत नेऊन पोहोचवणार आहे साधकाला, त्याच्यामुळे ते ज्ञान ग्रहण करणं गरजेचं आहे. एक साधक झोपला, झोपीमध्ये त्याला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये तो भयानक घनदाट अरण्यात गेला होता आणि इतका आतमध्ये गेला की पर दिवसासुद्धा अंधार पडायला लागला इतक्या घनदाट अरण्यात. आणि नेमका त्याला भीती वाटायला लागली की वाघ तर येणार नाही ना, असं म्हणच तर वाघानं डरकाळी फोडली. कुठं? स्वप्नात. अरण्य स्वप्नात, डरकाळी स्वप्नात. त्या स्वप्नामध्ये त्या वाघानं इतकी जोरात डरकाळी फोडली आणि डरकाळी फोडून तो असा धावून त्याच्या अंगावर आल्याबरोबर हा स्वप्नात उठला आणि जागा झाला. आता मला सांगा, अरण्य कुठं? स्वप्नात. वाघाची डरकाळी कुठं? वाघ समोर आला कुठं? पण जागा झाला कुठं? सत्यात. नीट ऐका, वाघ खोटा, जंगल खोटं, डरकाळी जरी खोटी असेल तरी जागृती मात्र खोटी नाही, जागृती मात्र सत्यत्वाची आहे. तसं ज्ञान जरी मिथ्या असेल तरी अहम ब्रह्मास्मी या तत्वापर्यंत आणून पोहोचवणार आहे, ते जागृतीपर्यंत आणून पोहोचवणार आहे. म्हणून जरी ते मिथ्या असेल तरी सत्यदर्शी आहे, म्हणून ते ज्ञान सत्य आहे. विठ्ठल विठ्ठल. भगवंताचं ज्ञान प्रचंड आहे आणि त्याच्या इतकं कुणाकडे आहे नाही, त्याची तुलना कुणाशीच होऊ शकत नाही. याच्यासाठी ज्ञानोबरायांचं म्हणणं आहे, चंदना ते कायसे चर्चावे, अमृता ते केवते रांधावे, गगना ते उभवावे घडे केवी. चंदनाला टिळा चंदनाचाच लावावा लागतो, अमृताला नैवेद्य अमृताचाच दाखवावा लागतो, गगनाला मांडव गगनाचाच घालावा लागतो. तशी त्याच्या ज्ञानाची तुलना त्याच्याच ज्ञानाशी करावी लागते, इतरांच्या ज्ञानाशी होत नाही. म्हणून तो ज्ञानानंत, अनादी अनंत ज्याचं ज्ञान आहे, सत्य ज्ञान आहे, अनंत ज्ञान आहे, गगनाचे प्रावरण इतकं मोठं त्याचं ज्ञान आहे, पण दिसतो कसा? नाही रूप, नाही वर्ण, नाही गुण, जेथे नाही रूप वर्ण.
रंग नाही रूप नाही नाही वर्ण.
झालं.
मग अशी मीच म्हणले, <laughs> रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया निराकार निर्गुण तुही रघुराया. म्हणून नाही रूप वर्ण गुणा जेथे, नाही रूप वर्ण, त्याला रूप नाही, त्याला वर्ण नाही. मग काही जण म्हणतील त्याला बघायचा कसा, त्याला भेटायचं कसं, आणि जो कसा आहे हे माहिती नाही त्याच्या मागं जायचंच कशाला. संसार सुखाचा करण्यासाठी त्याच्या मागं जावं लागणार आहे. कारण सध्या इथं मंडपात बसलेल्या प्रत्येक माणसाने ना, मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या, मी कीर्तन संपवते. तुम्ही सुखी आहात? तुम्ही समाधानी आहात? कोण हो म्हणताय? हात वर करा जरा, उभं राहा. बर, संसारात अडचण काहीच नाही, अजिबात नाही. अंतकरणाला आतापर्यंत वेदना दाखवणाऱ्या कधीच भावना जाग्या झाल्या नाहीत. ह्याचं कुठं कोण हो उत्तर देत आहे? वेदना नाही असा संसारच नाही. आणि जर यदा कदाचित या जगात एखादा जरी माणूस सुखी असताना तर रामदास स्वामींना हा प्रश्नच विचारावा लागला नसता मनाच्या श्लोकात. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझी शोधून पाहे. You all not answerable to सुप्रियाताई but answerable to yourself. या प्रश्नाचं उत्तर मला देऊ नका, पण स्वतःला विचारा ना, am I happy, am I satisfied? तर सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे, माझ्या आयुष्यात दुःख आहे. आणि दुःख नाही असा एकही माणूस नाही. का? कारण जिथं सुख आहे तिथं आपण बघायला जात नाही आणि जिथं नाही तिथं गेल्याशिवाय राहत नाही. जगात फक्त दोनच जाती आहेत. मी दोन मानते त्याच्यामुळे मी दोनच सांगते. जगात फक्त दोनच जाती, एक पुरुषाची आणि एक बाईची. आणि या दोन्ही जाती चुकीच्या गोष्टीच्या मागे लागलेल्या आहेत. पुरुषाची जात लागली आहे कागदाच्या मागं आणि बाईची जात लागलेली आहे धातूच्या मागं, म्हणून तुम्ही सुखी नाही. तुम्ही कागदाच्या मागे आहेत, बरोबर ना? दोनच कागद आहेत, टू टाइप्स ऑफ पेपर. आणि ते कोणते? पहिला म्हणजे पैसा आणि दुसरा म्हणजे सातबारा. आहे तिसरा कागद तुमच्या आयुष्यात? आणि हे दोन पाहिजे म्हणूनच मरमर चालली आहे, दिवस रात्र कष्ट करायचं याच्यासाठी. माझं म्हणणं आहे पैसा कमवू नका या मताची मी अजिबात नाही, आणि मी पुणेकर आहे, त्याच्यामुळं बिझनेस केलाच पाहिजे, प्रत्येकानं पैसा कमवलाच पाहिजे या मताची मी आहे. माझं तर असं म्हणणं आहे किमान 45च्या अगोदर किंवा 50च्या अगोदर प्रत्येकानं किमान 100 कोटी तरी कमवलेच. म्हणा ना, लगेच कुठं तुम्हाला म्हणते आणून द्या म्हणून, टार्गेट तरी ठेवा. Think big and be big असं म्हणलं जातं. 100 कोटीचा टार्गेट ठेवा. फक्त मरायच्या अगोदर लेकाला सांगा, बाबा ए बाबा मी मेल्यानंतर after my death 99 crore I will send you, मी तुला ते पाठवणार आहे, पण फक्त मी मेल्यानंतर 99 कोटी जरी तुझ्या अकाउंटला गेले ना तर 1 कोटी मात्र तुझ्याकडं मी देऊ शकत नाही. मी मेल्यानंतर तू त्या 1 कोटीचं काय करायचं ते आई. मी मेल्यानंतर जे सरण रचतात ना, इकडं काय म्हणतात औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यात काय म्हणतात? सरणच ना. ते सरण रचतात ना, त्या सरणावर कापूर खोबरं तूप टाकायची पद्धत आहे, ते नाही टाकलं तरी चालेल, फक्त त्या 1 कोटीच्या 1-1 लाखाच्या गड्ड्या कर आणि त्या सरणाच्या चितेच्या सगळ्या कडेनं ठेव, म्हणजे माझ्या जीवाला शांती मिळेल. ठेवतील ना मुलं?
काय विश्वास आहे पोरांवर. ठोकळा सुद्धा नातेवाईकाचा काही बरोबर येणार नाहीये, पैसा बरोबर येणार नाही. आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कागद सातबारा. काही काही लोक आम्हाला चहाला म्हणून नेतात आणि जमिनी शॉप करतात. ताई या आंब्यापासून त्या बाबळीपर्यंत अख्खा सातबारा आपल्याच आहे, या पठ्ठ्याच आहे, अजिबात दुसरं नावच कुणाचं नाही. आता त्याच्याकडे बघून हसावं करडावं हाच प्रश्न कीर्तन करायला आहे, कारण ती माती खालनं हसत असते आणि ती म्हणत असते ओ गप्प बसा, फार उडू नका, कारण असं म्हणणारे तुमच्याच खानदानातले खूप मी बघितलेले आहेत. आजा गेला पणजा गेला, अरे बाप म्हसणा गेला, देखत देखत तुझा आजा म्हणायचा मी त्याची आहे, मी त्याची झाले नाही. अरे तुझा पणजा म्हणायचा मी त्याची आहे, मी त्याची झाले नाही. इतकंच काय, तुझा बाप नको, शूटिंग चालू आहे, चुकून जर हेच वाक्य व्हायरल झालं तर लोक म्हणतील वा बघा काय भाषा आहे, कीर्तनकारांनी असं बोलावं का, ही बोलण्याची पद्धत आहे का? आणि लोक इतकी विचित्र आहेत ना आत्ताची, चांगले चुकतात हो, त्यांच्याकडे कधी नजर नाही ठेवायचे, पण बुवा चुकला की लगेच व्हायरल, पद्धतच नाही यांना. हो, आम्ही माणसं चुकू शकतो. आणि आजकाल लोक श्रद्धेनं कीर्तनाला येत नाहीत, चिरफाड करायची आणि चुकतोय बुवा कुठं हे ऐकायचं म्हणूनच कीर्तनाला येतात. आणि तुम्ही पण आज तेच करताय, बरोबर आहे ना? नाही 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 नाही, तुम्ही नसाल करत. बरं ऐका बरं का, मी सांगते. नवाचा पाढा आहे का? नवाचा पाढा 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 4 36, 9 5 45, 9 7 54, 9 7 63, 9 8 72, 9 10 90. बरोबर म्हणले ना मी पाढा? हा नाही? मग काय राहिलं? काय राहिलं? राहिलं होय, राहिलं होय. मी काय मॅथमॅटिक्सची टीचर आहे का? तरी सुद्धा माझा पाडा पाटे याचं तुम्हाला कौतुक नाही, पण नवे नवे 81 राहिलं बरं का तुमचं. कसं काय तुमच्या लक्षात आलं? कारण तुम्ही मी चुकते कुठं हेच बघताय. अख्खा पाडा म्हणले त्याचं कौतुक नाही, पण नवे नवे 81 राहिलं हे कळलं म्हणजे तुम्ही माझ्या चुकीकडे लक्ष देऊन आहात. आणि गृहीत धरत चला आमच्या चुका, कारण चांगले चुकतात. आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये दहाव्याला प्रवचन करायची पद्धत आहे. इकडं करतात का? हा, दहाव्याला प्रवचन होतात का इकडं? हा, 13व्याला ते तरी बरं आहे. आमच्याकडे दहाव्यालाच प्रवचन, उठल्या उठल्या म्हसनवाटा बघावा लागतो. पण मी आता बंद केली आहेत, या वर्षापासून मी नियम केलाय, दहाव्याच्या प्रवचनाला जायचंच नाही.